तर मित्रांनो, लाखात एक आमचा दादा या मालिकेत आपल्याला असं बघायला मिळतंय की भाग्य सूर्याला सगळं सांगते आणि माफी मागते. ती म्हणते, दादा मला माफ कर, माझ्यामुळे खानदानाची इज्जत जाणार आहे ना, माफ कर, माझ्यामुळे खानदानाची इज्जत गेली. तो वेडाबाई काही पण काय बडबडतेस तू, मला माहितीये माझं बाळ कधीच चुकीचं वागणार नाही, विचार करून स्वतःला त्रास करून घेऊ नको, मला माहितीये तू अशी कधीच चुकीचं वागणार नाही. तुझा भाऊ आहे ना जिवंत, त्रास झालाय ना, त्या सगळ्याचा मी हिशोब बरोबर घेणार, मी त्याला सोडणार नाही. आता मी काय करतो, मी त्याला सोडणार नाही. तुळजा म्हणते, अरे सूर्या काय करतोयस? सगळेजण सूर्याच्या मागे मागे जातात. सूर्या काही हत्यार मिळतं का हे बघतो आणि त्याला कोयता सापडतो. सूर्या म्हणतो, आता मी जिवंत सोडणार नाही त्याला. घेऊन निघत असतो. तुळजा त्याला थांबवते. ती म्हणते, सूर्या डोक्यात आग घालून असं काही करून घेऊ नको. त्याला ढकलतो आणि तिथून निघून जातो. राजू म्हणते, वहिनी काहीतरी करायला पाहिजे, अगं दादा काही पण करू शकतो. तुळजा म्हणते, आता काही होण्याआधी आधी भाग्याला आपल्याला घेऊन पोलीस स्टेशनला जावं लागेल. भाग्य म्हणते, म्हणून मी दादाला काही सांगत नव्हते, मला माहिती होती असंच होणार आहे. तुला समजवते. ती म्हणते, भागू काही होणार नाहीये, तू अजिबात टेन्शन घेऊ नको, मी आहे ना. आता आपल्याला पोलीस स्टेशनला जायला हवं, चल तू. तर इकडे छत्री डॅडींकडे येतो आणि सूर्याच्या घरी काय काय झाले, सूर्या कसा मारायला निघाला हे सगळं सांगतो. डॅडी म्हणतात, आता येणार मजा, काट्याने काटा काढायची वेळ आली, आता मी त्या शशिकांतला फोन करून सांगायला हवं, म्हणजे तो त्याची फौज रेडी ठेवेल. डॅडी लगेच शशिकांतला फोन लावायला घेतात. तर इकडे शशिकांतच्या घरी राज आलेला असतो. राजचं सगळेजण कौतुक करत असतात. राज आता शाळेतच गुण उधळायला लागलाय आणि आता त्याने शाळेमध्ये अशी व्हिडिओ काढायला लागलाय म्हणून सगळे आनंदात असतात. आणि तेवढ्यात डॅडींचा फोन येतो. डॅडी सगळं सांगतात की सूर्या कोयता घेऊन निघालाय, तुमच्या घरी तो कधीही मारायला कोणालाही येऊ शकतो, हे सगळं सांगतात. त्याच्या बॉडीगार्ड्सला रेडी राहायला सांगतात. तर राज, आजी सगळेजण घाबरलेले असतात. म्हणतो, आपण घाबरायची काहीही गरज नाहीये, तो आपल्या इथे येतोय, आपण त्याला बरोबर जाळ्यात अडकवायचे. लगेच बॉडीगार्ड्सला रेडी राहायला सांगतो. शशिकांत म्हणतो, आज सूर्याचा रामनाम सत्य झालाच समजायचा. तिकडे तुळजा राजू भागूला घेऊन पोलीस चौकीला आलेले असतात. तिच्यासोबत काय झाले हे सगळं सांगतात. तिकडे शशिकांतने बॉडीगार्ड्सला रेडी ठेवलेलं असतं आणि सूर्या तिथे येतो. सूर्या एकेका बॉडीगार्डला सगळ्यांना धुवून काढतो आणि तो वरती येतो. तो शशिकांत त्याच्या भावाला खूप मारतो आणि राजकडे येतो. तेवढे तिथे तुळजा तिथे येते. राज खूप घाबरलेला असतो. तो आजीला म्हणतो, आजी मामाला सांग ना मी बाहेर नाही जाणार, मला खूप भीती वाटते. आजी म्हणते, काही होणार नाहीये, आम्ही आहोत ना सगळेजण. सूर्या राजची गचंडी धरतो आणि राज पटकन सूर्याच्या पायात पडतो. तो माफी मागायला लागतो. राज म्हणतो, दादा मला माफ करा, त्या व्हिडिओमध्ये काहीच नाहीये, मी फक्त भाग्याला ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न करत होतो, माझ्याकडे अजिबात ठेवणार नाही, मी तो लगेच डिलीट करतो, पण मला माफ करा. म्हणतो, तुला मी असं माफ करू? नाही, तुला मी असं माफ करणारच नाही. कोयत्याने त्याला मारणार असतो आणि तुळजा त्याला अडवते. तुळजा त्याला म्हणते, काय करतोयस हे, जरा भानावर ये, 15-16 वर्षाचा मुलगा आहे हा आणि ह्याला मारून काय साध्य करणार आहे? म्हणतो, याने काय चूक केली तुला माहितीये ना, आता याचं काय करू मी? तुळजा म्हणते, मारून टाक ह्याला, संपवून टाक, हे असं करणार आहे का? अरे तू असं सगळं केल्यावरती तुझ्या बहिणी वाऱ्यावरती पडतील. सूर्य त्याच्यावरती कोयता उगारतो पण तो मध्येच थांबतो. तो विचार करतो की नको, बहिणींच्या विचाराने नको व्हायला. तो कोयता बाजूला फेकून देतो.
म्हणतो, मी तुला असं सोडणार नाही, तुला शिक्षा व्हायलाच हवी. तो त्याची गचिंडी धरतो आणि त्याला फरफटत तिथून घेऊन जातो. आजचे दोन्ही मामा, आजी कोणी काहीच करू शकत नाही, ते फक्त बघत राहतात. तर इकडे डॅडी खुश असतात. त्यांना वाटत असतं की आता झाला, आता सूर्याचा गेम कायमचा झाला. तेवढं तिथे छत्री येतो. छत्री म्हणतो, डॅडी माशी शिंकली, सूर्या सगळ्यांना भारी पडतोय. डॅडी विचारतात, काय कार्यक्रम नाही झाला का? ते काय काय घडलंय सगळं सांगतो. डॅडींचा मूड ऑफ होतो. डॅडी म्हणतात, सगळं जुळवून आणलं होतं, त्या सरनोबताच्या समोर शिकार आयती आणली होती, पण त्याला काहीच जमत नाही. सूर्या त्या पोराचा जीव पण घेतला नाही. चांगला घेतला असता जीव तर कायमचा सुटलो असतो आपण. तो सूर्या कायमचा जेलमध्ये सडला असता, पण ते पण नाही झालं. चिरंजीव आता रेडी राहायचे, हे वादळ आपल्या घराशी येणार आहे. शत्रू विचारतो, आपल्या घराशी का? डॅडी म्हणतात, त्याच्या 10 चाली आपल्याला माहिती असल्या पाहिजेत. मी सांगतोय ना, तो येणार म्हणजे येणार 100%. इकडे सूर्या राजला फरफटत घेऊन येतो. प्रिन्सिपल तिथे आलेले असतात. सगळे मुलं मुली विद्यार्थी सगळेजण जमा झालेले असतात. सूर्या राजला त्याच्या वर्गात घेऊन येतो आणि सगळ्यांसमोर उभं करतो. तो म्हणतो, ओळखला का याला? आमदार शशिकांतचा भाचा आहे. ही फक्त एवढीच ओळख आहे याची. असाच ह्याला खूप माज आहे, तोच आज माज ह्याचा उतरवणार आहे मी. सूर्या त्याच्या अंगातले सगळे कपडे फाडतो, सगळ्यांसमोर त्याला उघडं करून उभं करतो. सूर्या राजला खूप सुनावतो. मुलगी म्हणजे काय असतं, मुलगी म्हणजे किती जपणं असतं, मुलगी किती चांगली असते, हे सगळं सांगतो. सारखी मुलं कशी असतात, त्यांच्या मनामध्ये काय चालू असतं, सगळं सूर्या सगळ्या मुलांना सांगतो, प्रिन्सिपलला सांगतो. इकडे सूर्याच्या बहिणी सुद्धा आलेल्या असतात. सूर्या राजला खूप खडसावतो. आज सूर्याचे पाय धरतो. तो सूर्याला म्हणतो, चुकलो माझं, मी यापुढे कुठल्याही मुलीला त्रास देणार नाही, एकदा माफ करा. सूर्या म्हणतो, उठ, तुझी लायकी नाही माझ्या पायाजवळ बसायची. मुलगी म्हणजे संधी नाही, जबाबदारी असते, हे तुझ्यासारख्या मुलांना कळलं पाहिजे. एक लक्षात ठेवायचं, इथून पुढे गावातल्या कुठल्याही मुलीला छेडण्याचा प्रयत्न केलास ना तर गाठ माझ्याशी आहे. राज भाग्याच्या पायाजवळ पडतो आणि तो माफी मागतो. तेवढ्यात तिथे तुळजा येते. तुळजा म्हणते, सूर्या तू त्याला शिक्षा देऊ नको, कायदा आहे ना, कायदा हातात घेऊ नको, कायद्याने त्याला शिक्षा होईल. तेवढ्यात तिथे पोलीस येतात आणि ते राजला पकडून घेऊन जातात. ते सगळे मित्र खूप घाबरलेले असतात. ते थरथर कापत राजकडे बघत असतात. प्रिन्सिपलला पण त्यांची चूक दाखवतात. हे सगळं जेव्हा घडलं, जेव्हा तुम्हाला समजलं, आम्हाला सांगायला हवं होतं. यात चूक तुमची सुद्धा आहे, तुम्ही हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला. प्रिन्सिपल सांगतात की नाही, यात माझी काही चूक नाहीये. जेव्हा मला हे सगळं कळलं होतं तेव्हा डॅडींच्या कानावर मी घातलं होतं. सूर्याच्या पायाखालची जमीन सरकते. तो म्हणतो, डॅडींच्या कानावर घातलं होतं आणि डॅडींनी मला काहीच सांगितलं नाही, डॅडींनी असं कसं केलं? सूर्याला एकदम आश्चर्य वाटत असतं. डॅडींना जाब विचारण्यासाठी लगेच निघतो. तिकडे डॅडींना माहिती असतं की सूर्या इथे येणारच आणि तेवढ्यात तिथे suryatulja येतात. डॅडी सूर्याला म्हणतात, जावई बापू, अहो काय ऐकलं मी, अहो रागाच्या भरात काय करून बसलात तुम्ही? तर तो, डॅडी तुम्ही का गप्प बसलात हो? तुम्हाला सगळं माहिती असताना का गप्प बसलात? का सगळं लपवून ठेवलं होतं तुम्ही? बोला काहीतरी, उत्तर द्या काहीतरी. सगळे तिथे आलेले असतात आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.